संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ आज सकल मराठा समाज व समविचारी संघटनेच्या वतीने नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील सकल मराठा समाज व समविचारी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
धिक्कार असो, धिक्कार असो. दादा, तू आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दादा, तू आगे बढ़ो.
विजय असो.
छत्रपती संभाजी महाराजांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय जिजाऊ.
विजय असो. विजय असो. जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडक्यावरी.
आज या ठिकाणी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिजाऊ फुले शाहू आंबेडकर विचारधारा महाराष्ट्रभर नाही तर जगामध्ये पोहोचवण्यासाठी ज्यांनी अथक परिश्रम घेतली, ज्यांनी वेळोवेळी समाजाला दिशा देण्याचं काम केलं, असे आमचे मार्गदर्शक प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जे 2 दिवसाखाली या ठिकाणी निंदनीय अशा पद्धतीचा हल्ला करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये जवळपास 30 वर्षापासून संभाजी ब्रिगेडचं काम प्रवीणदादा गायकवाड हे करत असतात. पुरोगामी चळवळीचे ते एक खंदे समर्थक आहेत. त्यांच्यावर अशा पद्धतीचा हल्ला करणं म्हणजे हे एक मुद्दामून या ठिकाणी केलेलं षडयंत्र या ठिकाणी दिसत आहे. गेल्या 2014 ते 2019 या काळामध्ये या ठिकाणी दाभोळकर असतील, कलबुर्गी असतील, पानसरे असतील, या पुरोगामी चळवळीमध्ये काम करणाऱ्या आणि खरा इतिहास सांगण्यासाठी घराघरामध्ये पोहोचण्याचं काम करणाऱ्या या प्रबोधनकारांची हत्या या ठिकाणी मागे या ठिकाणी झाली. त्याच पद्धतीचं पुन्हा आणखी करावं, अशा करायचे की काय, अशा पद्धतीची शंका या मनुवादी लोकांकडून या ठिकाणी दिसत आहे. आमचं एकच म्हणणं आहे, संभाजी ब्रिगेड हे आज्ञामोळ आहे. आम्ही आग्यामोळ हे शांत बसलेलं असते. त्याला जर कोणी डवचलं तर त्याच्या मागे लागून त्याचं पूर्ण त्याला काय करते काय नाही हे आपल्या सगळ्याला माहीत आहे. आम्हाला या ठिकाणी यांनी डवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही याचा बदला कशा पद्धतीने घेऊ काय नाही हे आमचं ठरलेलं आहे. त्या पद्धतीने 100% आम्ही या ठिकाणी हे बदला घेणार म्हणजे घेणार, एवढं या ठिकाणी सांगतो.
शाहू फुले आंबेडकर चळवळीचे आमचे मार्गदर्शक प्रवीणदादा गायकवाड यांना 13 तारखेला भ्याड हल्ला करण्यात आला. पण दीपक काटे हा कोण आहे, त्याच्या पाठीमागे कोणाचा हात आहे, हे सगळ्यात विचार करण्याची गोष्ट आहे. ज्या माणसाला मचं रा कळत नाही त्या माणसाने काहीतरी कृत्य करावं ही निंदनीय गोष्ट आहे. आम्ही त्याचा निषेध करतो आणि काहीतरी चांगल्या करणाऱ्या माणसाला, जी चळवळ चांगली करते, ज्याच्यामध्ये कृषी असो, शिक्षण असो, सगळ्या क्षेत्रामध्ये युवकांना मार्गदर्शन करते, त्या माणसाला कुठंतरी पाठीमागे खेचण्याचं काम हे सरकार करत आहे. कारण आता विधिमंडळाचं काल तुम्ही बघितलं असाल, कारण कसं आहे की काही राहिलंच नाही, म्हणजे विधिमंडळसुद्धा हे पोरखेळ आणि गुंडाचं राज चाललेलं आहे. हे मला आवर्जून सांगायचं आहे की हे काय करते सरकार, म्हणजे खरंच चांगलं काम करणाऱ्या माणसाला तुम्ही काहीतरी कुठंतरी वेठीस धरून हे असं काम करण्याचं काम करत आहात, हे मला सरकारला प्रश्न विचारायचा. आणि एका दिवसात जामीन देता तुम्ही, एका दिवसात जामीन देता आणि आम्ही जे काम केले आतापर्यंत, आमचे केसेस चांगले जे चळवळीमध्ये काम केलं, आमचे केसेस आतापर्यंत खतम झाले नाही. म्हणजे सरकार कुठंतरी मनुवाद्याला, म्हणजे या मनुवाद्या प्रकारचं काम करत आहे असं मला म्हणायचं इथं.
प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती झाल्याच्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज सकल मराठा समाज व सर्व समविचारी संघटनांतर्फे या ठिकाणी धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये विचार मांडत असताना मनुवाद्यांकडून नेहमीच डावे विचारसरणीच्या पुरोगामी विचारसरणीच्या अनुयायांना, कार्यकर्त्यांना या ठिकाणी नेहमीच आपण पाहायला गेलं तर कुठेतरी डावलण्याचं काम, यांना दाबण्याचं काम, त्यांच्या विचारांना दाबण्याचं काम कुठेतरी या महाराष्ट्रामध्ये सातत्याने या सरकारच्या काळात होताना आपण पाहिलेलं आहे. आणि आज प्रवीणदादा गायकवाडांवरती झालेला हा हल्ला दादांवरती झालेला हल्ला नसून हा समविचारी संघटनांमध्ये महापुरुषांचे विचार या महाराष्ट्रात रुजवणाऱ्या प्रत्येक अनुयायांच्या विचारावरती झालेला हा हल्ला आहे. आणि या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये समविचारी संघटनांना जे या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याची वर त्यांच्या गदा आणू नये म्हणून या ठिकाणी आज सर्व समविचारी संघटनांच्या वतीने हे धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे.